नमस्कार. आज आपल्यासोबत काळेश्वर मंदिराचे सचिव श्री शंकरराव हंबर्डे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मूत्ररोग आणि रक्तदान, नेत्ररोग शिबिर आयोजित केले होते. तर कुठलाही बडेजाव न करता त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त असं मोफत शिबिर आयोजित केले आणि बघूयात की ते त्या शिबिरामार्फत किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते शेतकऱ्यांना किंवा पूरग्रस्तांना काही मदत करू इच्छितात, तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊयात की सरांनी कोणकोणते उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेत. सर, कोणकोणते उपक्रम आणि काय तुम्ही मदत करू इच्छिता तुमच्या वाढदिवसानिमित्त?
नाही, सध्या तर वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आमच्या हंबर्डे युरोकेअरतर्फे आमचे डॉक्टर प्रमोद हंबर्डे आणि आमच्या सुनबाई डॉक्टर मंजुश्री हंबर्डे यांनी मूत्ररोग आणि नेत्ररोग या दोन्हीचं तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आणि त्याला चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास 150-200 रुग्णांनी त्याचा लाभ घेतला. एक समाधानाची बाब आहे. आणि हे दरवर्षी, मला वाटतं हे चौथं वर्ष आणि गेली 3-4 वर्षापासून हा उपक्रम आमच्या हॉस्पिटलतर्फे राबविण्यात येतो आणि उत्स्फूर्त असं जनतेचा, लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. त्याबद्दल मला आत्मिक समाधान आहे. आणि आमच्या डॉक्टरांची एक अशी एक इच्छा की जेणेकरून रोग्यांना आपला जास्तीत जास्त फायदा व्हावा. मी डॉक्टर असल्यामुळं माझ्या डॉक्टरी पेशाचा रोग्यांना फायदा व्हावा अशीच कार्यक्रम मी या ठिकाणी घेणार आहे असं त्यांचं मत. पण यावर्षी थोडीशी परिस्थिती वेगळी आहे. यावर्षी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरानं थैमान घातलं, पावसाने थैमान घातलं आणि पूरग्रस्त अशी परिस्थिती तयार झाली. म्हणून एक आमचा त्यांचा डॉक्टर साहेबाचा मानस की फार मोठ्या प्रमाणात जरी नसेल, थोड्याफार प्रमाणात का होईना पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करता येते का आणि ती करता येत असेल तर गावोगाव जाऊन म्हणजे त्यांची परिस्थिती पाहून जो खरंच माणूस पूरग्रस्त आहे त्याला मदत देण्याचा एक त्यांचा मानस आहे. त्याचं स्वरूप वगैरे त्यांनी ठरवतील, त्याप्रमाणे त्यांनी ती मदत करतील. आणि मी माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबियातर्फे हंबर्डे युरोकेअरला शुभेच्छा देतो, कारण माझ्या वाढदिवसा दरवर्षी हा कार्यक्रम होतो. डॉक्टर प्रमोद हंबर्डे असतील, डॉक्टर आमच्या सुनबाई मंजुश्री हंबर्डे असतील, सध्या आमचे छोटे डॉक्टर या ठिकाणी नाहीत, पण त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतात. या ठिकाणी असल्यानंतर ते सध्या केरळ आहेत, त्यांनी पुढील शिक्षणासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर एकंदरीत आरोग्य खात्यामध्ये असल्यामुळे किंवा आरोग्याचं ज्ञान असल्यामुळं आरोग्य सेवा जास्तीत जास्त जनतेला पुरविण्यात यावी, त्याचंही माध्यम माझा वाढदिवस असं त्यांनी त्या याचा असा योग लावला आणि आरोग्य सेवेमध्ये त्यांनी आपलं योगदान चालू केलं. त्याबद्दल मी अतिशय आनंदी आणि त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो की आपल्या हातून अजन्म असंच कार्य चालू राहू अशी मी आमच्या काळेश्वरची प्रार्थना करतो आणि थांबतो.
व तसेच आमच्या आई वडिलांना यांना समोर काळेश्वराच्या कृपेने चांगल्या प्रकारे निरोगी आयुष्य व त्यांची तब्येत चांगली राहणे आणि किंवा त्यांच्या मार्फत आम्हाला आणखी ही परंपरा समोर म्हणजे कार्यरत करत राहण्यासाठी आम्हाला उत्साह भेटत राहील. त्यासाठी आम्ही दरवर्षी करण्याचा मानस आहे आणि तो करत राहणार. आणि जसं दरवर्षी आम्ही जसं करतो त्या यावर्षी आम्ही त्याच उत्साहाने कार्यक्रम केला आणि तसाच आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. तर आमच्या या रोगनिदान शिबिरामध्ये मूत्ररोगाच्या सोबतच नेत्ररोग तपासणी पण खूप उत्तम प्रकारे आमच्या पत्नी डॉक्टर मंजुषा हंबर्डे यांनी केली आणि खूप चांगला असा प्रतिसाद भेटल्यामुळे आम्ही खरंच खूप कृतार्थ झालेलो आहोत. तरी सर्व रुग्णांचे आमच्याकडून जे सेवा घडली आणि त्यासाठी खरंच आम्हाला एवढं औचित्य साधून आम्हाला करता आलं, त्यासाठीच आम्ही आमच्या स्टाफचे कार्य, जे आमचे अविरत कार्यरत जे स्टाफ आहे, ज्यांनी हे पूर्ण शिबिर घडवलं, त्यासाठी त्यांचे पण खूप खूप आभार आणि पुढे असं करत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबवतो.
की आज त्यांचा कसा अनुभव होता, कसा होता मॅडम तुमचा आज अनुभव, कशा प्रकारे पार पडलं शिबिर?
ज्या उत्साहाने आम्ही शिबिर जसं सुरू केलं होतं, त्याच उत्साहाने आम्हाला आज प्रतिसाद मिळालेला आहे पेशंटकडून. आणि मेन म्हणजे जसं बडे पप्पांनी सांगितल्याप्रमाणे की यावेळेस शिबिरामध्ये ही गोष्ट वेगळी होती की यावेळेस महाराष्ट्राला गरज होती किंवा म्हणजे नैसर्गिक जे आपत्ती आलेले होते आणि त्या गोष्टीमध्ये जे आम्हाला आमचा थोडा खारीचा वाटा जो करण्यासाठी भेटलेला आहे, तो पण एक इतक्या चांगल्या ऑकेजनला भेटलेला आहे. त्याबद्दल आम्ही आणखीनच जास्त म्हणजे ईश्वराला धन्यवाद देतो की आम्हाला हे करण्याचे योग लाभला म्हणून. आणि पेशंटचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि अशीच आमची कन्सेप्ट ही वर्षानुवर्ष चालत राहो याबद्दल आम्ही प्रार्थना करतोय.
तर आपण बघू शकता की सरकारकडनं जेव्हा शेतकऱ्यांना मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण श्री शंकरराव हंबर्डे यांच्या मार्फत जी शेतकऱ्यांना मदत मिळते त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद. Yuvakranti News Network, Nanded.